नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. बृहन्मुंबई महानगरपालिका प्रभाग क्रमांक 159 या प्रभागामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार श्रीप्रकाश श्यामनारायण शुक्ला हे निवडणूक लढवत आहेत. श्रीप्रकाश श्यामनारायण शुक्ला यांनी आपल्या प्रभागामध्ये पदयात्रेवर भर दिला असून आपल्या पक्षाचा अजेंडा ते मतदारांना सांगण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहेत. पदयात्रेच्या माध्यमातून मतदारसंघातील मतदारांच्या घरापर्यंत पोहोचण्याचा प्रामाणिक प्रयत्न शिवसेनेचे उमेदवार श्रीप्रकाश श्यामनारायण शुक्ला हे करत आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांची रॅली पाहू.
तर या ठिकाणी शिवसेना मनसे राष्ट्रवादी काँग्रेस युतीचे अधिकृत उमेदवार श्री प्रकाश शुक्ला हे 159 प्रभागातून निवडणूक लढवत आहेत. त्यांची प्रचार यात्रा त्यांच्या प्रभागामध्ये सुरू झाले. या प्रचार यात्रेच्या निमित्तानं आपण शुक्ला साहेबांशी बोलणार आहोत. साहेब, काय सांगाल, निवडणुकीचा प्रचार आपण सुरू केलाय?
मी श्रीप्रकाश शुक्ला 159 मध्ये उमेदवार आहे उबाठाचे.
एक मिनिट.
मनसे. आणि मी सर्व 159 जनताची सर्व विनंती करतो की भारी
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे अधिकृत उमेदवार श्री प्रकाशजी शुक्ला यांची निशाणी आहे धनुष्यबाण.
एक नंबर द्या कोणाचा त्यांच्या एक पॅम्पलेट दे बघू मॅडम. हो मॅडम.
बोला, उमेदवारांबद्दल बोला, काय सांगाल?
काही नाही, आमचा उमेदवार निवडून यायला पाहिजे बस. मशाल. 100% गॅरंटी आहे, 100%.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा.